जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. जागतिक वनीकरण दिन 2025 महाराष्ट्र वन विभागाने 76 वन अधिकाऱ्यांचा प्रतिष्ठित पुरस्कार कार्यक्रम सिडको कन्व्हेन्शन सेंटर, वाशी, नवी मुंबई येथील सभागृहात महाराष्ट्र वन विभागाने जागतिक वनीकरण दिन 2025च्या निमित्ताने एक भव्य पदक व प्रमाणपत्र वितरण समारंभ आयोजित केला. या सोहळ्यास महाराष्ट्र राज्याचे वनमंत्री गणेश नाईक, अपर मुख्य सचिव (वने) मिलिंद म्हैसकर, वरिष्ठ वन अधिकारी श्रीमती शोमिता बिश्वास, प्रधान मुख्य वनसंरक्षक (वन बल प्रमुख) एम. श्रीनिवास रेड्डी, अपर प्रधान मुख्य वनसंरक्षक (संशोधन, शिक्षण आणि प्रशिक्षण), पुरस्कार प्राप्त अधिकारी आणि मान्यवर उपस्थित होते. या समारंभात महाराष्ट्राच्या समृद्ध जैवविविधतेचे संरक्षण, वन कायद्यांची अंमलबजावणी, वृक्षारोपणाचा प्रसार आणि अभिनव संवर्धन तंत्रांचा अवलंब करणाऱ्या 76 वन अधिकाऱ्यांच्या निस्वार्थ सेवेचा गौरव करण्यात आला. हे पुरस्कार 6 डिसेंबर 2000 नुसार वनसंवर्धन व व्यवस्थापन क्षेत्रातील उत्कृष्ट कार्यासाठी देण्यात येतात. हे पुरस्कार काटेकोर निवड प्रक्रियेनंतर प्रदान करण्यात आले, ज्यामध्ये उत्कृष्ट सेवा नोंदी, प्रामाणिकता, संवर्धन उपक्रमांमधील नाविन्य, वनगुन्हे हाताळण्याचे यश आणि समुदाय सहभाग यासारख्या महत्त्वाच्या निकषांवर नामांकनांचे मूल्यमापन करण्यात आले. अतिरिक्त मुख्य सचिव (वने), प्रधान सचिव (वने) यांच्या अध्यक्षतेखालील राज्यस्तरीय पुरस्कार समितीने या नामांकनांचे काळजीपूर्वक पुनरावलोकन करून अंतिम निवड केली. हा समारंभ महाराष्ट्रातील वन अधिकारी व वन कर्मचारी यांच्या समर्पणाचा उत्सव साजरा करणारा महत्त्वाचा मंच ठरला. महाराष्ट्र वन विभाग आपल्या अधिकाऱ्यांना पाठिंबा देण्यास आणि राज्यभरात शाश्वत वन व्यवस्थापनाचा प्रसार करण्यास कटिबद्ध आहे. महाराष्ट्र शासनातर्फे वनविभागातील वन व वन्यजीव क्षेत्रात उत्तम कामगिरी केल्याबद्दल सन 2022 ते 23 चे नंदुरबार वनविभागाचेसहायक वनसंरक्षक धनंजय गरबडसिंग पवार तसेच वनपरिक्षेत्र अधिकारी नवापूर प्रादेशिक श्रीमती स्नेहल चंद्रकांत अवसरमल यांनाशासनातर्फे सुवर्णपदक व सन्मान चिन्ह देऊन जागतिक वन दिनाचे औचित्य साधून सन्मानित करण्यात आले. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.